नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर मित्रांनो, आर आर बी ग्रुप डीच्या एक्झाम या ठिकाणी होत आहेत. प्रत्येक शिफ्टचे जसे जसे प्रश्न आपणास मिळत आहेत तसे तसे मी तुम्हाला प्रोव्हाइड करून देत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जवळपास तीनशे वन लाईनर एम सी क्यू पाहणार आहोत, ज्यामध्ये परीक्षेला आलेले काही आहेत, काही त्या प्रश्नाशी रिलेटेड ऑदर प्रश्न आहेत जे तुम्हाला परीक्षेत येऊ शकतात. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, काही डाऊट असतील अवश्य कमेंटद्वारे विचारू शकता. आणि परत परत सांगतोय, जेवढे तुमचे टॉपिक क्लिअर झाले त्यावर जास्तीत जास्त फोकस करा, त्याच्याशी रिलेटेड जेवढे प्रश्न होतील तेवढे वाचा सध्याला, तेच तुम्हाला उपयोगी पडतील. सो आता याच्यामध्ये त्यांनी सरळ सरळ जे प्रश्न एक आणि दोन डिसेंबरला आलेले आहेत, जे आपणाला विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे ते तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. सो व्यवस्थित नोट डाऊन करून घ्या आणि जे जे टॉपिक इथं सांगतोय ते क्लिअर करून घ्या शेवटच्या दिवसामध्ये. आणि जेवढे माझ्याकडं I M P I M P तीनशे पानांची पी डी एफ आहे, ज्यामध्ये मॅथ, रिझनिंग, त्यासोबत जी के आणि सायन्स या सर्व विषयांची एम सी क्यूज आहेत. सो ज्यांना कुणाला हवं असेल कॉन्टॅक्ट करून द्या. तर आता बघा, याच्यामध्ये सिंपल पद्धतीनं एक लोकपाल दिवसवर प्रश्न विचारला गेला की कधी साजरा करण्यात येतो, तर सोळा जानेवारीला या ठिकाणी साजरा करण्यात येतो किंवा निर्णय वगैरे घेतला. आता याच्याशी रिलेटेड बघा, हे सगळे प्रश्न या ठिकाणी दिलेले आहेत. फक्त महत्त्वाचा प्रश्न वाचतो, त्याच्याशी रिलेटेड तुम्ही वाचून घ्या, कारण का सोळा पानांची पी डी एफ आहे. तर आणि टेलिग्राम वगैरे जॉईन केलं नसेल करून घ्या, त्या ठिकाणी जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे पी डी एफ मी अपलोड करत असतो. तर लोकपालाची स्थापना वगैरे, लोकपालचं पहिला अध्यक्ष, त्यानंतर हे वर्तमान वगैरे, हे सगळं नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर परत काय दिलं की मार्च दोन हजार पंचवीसमध्ये सेबीचे अध्यक्ष म्हणून कोणी पदभार स्वीकारला, तर तुहिनकांता पांडे हे जे आहेत ते सेबीचे या ठिकाणी अकरावे अध्यक्ष आहेत. हे नोट डाऊन करून घ्या, परत परत सांगतोय. याच्यानंतर याच्या अगोदर माधवीपुरी बुच हे जे आहे ते अगोदरचे होते. हे अशा पद्धतीनं आहेत. ओके, परत काय दिलं की नारी शक्ती वंदन अधिनियम जो आहे दोन हजार तेरा सॉरी दोन हजार तेवीस कोणत्या घटनादुरुस्तीशी संबंधित आहे, तर एकशे सहावी घटनादुरुस्तीशी संबंधित असलेलं हे आहे. त्यासोबत हे नारी शक्ती वंदन अधिनियमाअंतर्गत लोकसभा आणि विधानसभेमध्ये तेहतीस टक्के महिला आरक्षण या ठिकाणी लागू करण्यात आलेलं आहे, प्रस्तावित आहे. ओके, हे सगळे काही महत्त्वाचे आहेत, नोट डाऊन करून घ्या. हां, हे सगळे आलेले आहेत. परत जून दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या राज्य सरकारने राजीव गांधी वनसंवर्धन योजना सुरू केली, तर हिमाचल प्रदेश. त्यासोबत याचा उद्देश वगैरे पाहून घ्या, बंजर भूमीवर फळझाडे लावून सामुदायिक सहभाग वगैरे वाढविणे. परत हे आलेले प्रश्न, जून दोन हजार पंचवीसमध्ये जो काही आमिर खानचा चित्रपट प्रदर्शित झाला सितारे जमीन पर, त्यानंतर याचे दिग्दर्शक आर एस प्रसन्न वगैरे आहेत. त्यासोबत दोन हजार सव्वीसमध्ये N H L winter classic game कोठे आयोजित केला जाईल? हा बघा प्रश्न अशा पद्धतीनं तुम्हाला विचारण्यात येत आहेत फ्युचरमध्ये आणि पास्टमध्ये जे जे झाले ते सर्व. ओके, सो हे सगळं नोट डाऊन करून घ्या. हे सगळे महत्त्वाचे आहेत, काही आलेले आहेत, काही रिपीट रिपीटसुद्धा होत आहेत. सो जेवढं जास्त होईल तेवढं व्यवस्थित वाचून घ्या. परत जागतिक आर्थिक मंच किंवा वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची बैठक जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये हे जे आहे ते स्वित्झर्लंडमध्ये आयोजित करण्यात आलेली होती. त्यानंतर याची थीम वगैरे बुद्धिमान युगासाठी सहकार्य करा हे होतं. परत एनर्जी चार्टर ट्रिटीमधून बाहेर पडणारा डेन्मार्क कितवा देश ठरला? आठवा हा देश आहे. त्यासोबत उत्कृष्ट खेळातील कामगिरीसाठी सुचा सिंह यांना कोणता पुरस्कार देण्यात आला? अर्जुन पुरस्कार लाईफ टाईम कॅटेगरीसाठी. ओके, परत हे त्यांच्याशी रिलेटेड. परत विश्व रोईंग चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस कुठं करण्यात आलं? शांघाय, चीनमध्ये. हे सगळं रिलेटेड नोट डाऊन करून घ्या. ओके, परत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जिनोमा इंडिया प्रोजेक्टच्या शुभारंभाप्रसंगी जिनोमा इंडिया डेटाचं विमोचन केलं. कुठलं, कधी केलं? तर नऊ जानेवारी दोन हजार पंचवीसचं. ओके, परत पॅरा ऑलिम्पिक खेळाडूपैकी कोणाला हे अशा पद्धतीनं नवदीप सिंग यांना जे आहे ते भालाफेकमध्ये मिळालेलं आहे. त्यानंतर नवदीप सिंग संदर्भात महत्त्वाची माहिती वगैरे पाहून घ्या. ते भालाफेकमध्ये कार्यशील आहेत किंवा ते जे आहे ते त्यांचा जो काही खेळ आहे ते संबंधित त्यांचा खेळ आहे. त्यानंतर बंगळूरमध्ये एरो इंडिया दोन हजार पंचवीस शो कोणत्या महिन्यात आयोजित करण्यात आला? फेब्रुवारीमध्ये. त्यासोबत हे एरो इंडिया संदर्भात आहेत. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं सायन्स संदर्भात बऱ्याच जणांना डाऊट पडला आहे कशा पद्धतीचे प्रश्न आहेत. तर बघा, मानवी शरीरातील जे काही दैनंदिन जीवनातील ऊर्जा हस्तांतरांच्या प्रक्रियेला काय म्हणतात? तर मेटाबॉलिझम त्याला म्हणतो, ज्याला मराठीमध्ये चयापचय म्हणतात, हे तुम्हाला सांगितलं होतं. त्यासोबत कृषी क्षेत्रात कीटकनाशकांचा मुख्य उद्देश काय असतो? तर पिकांना हानिकारक कीटकांपासून वाचविणे. परत रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम हा कशाचा भाग आहे? जिवंत प्राण्याचा मुख्य जीवन क्रियात्मक तंत्राचा. ओके, गॉल्गी उपकरण कशाचा भाग आहे? हे जे आहे ते एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम तंत्रिक यंत्राचा भाग वगैरे आहे. परत गोल्गी उपकरण कोणत्या प्रकारच्या पेशीमध्ये आढळते? तर युकोरिक पेशीमध्ये जे आहे ते युकॅरियोटिक पेशीमध्ये ते आढळत असतं. ओके, हे सगळं लक्षात ठेवा. त्यानंतर परत पुढं काय दिलं की बहुखंडन प्रक्रिया कोणत्या जीवामध्ये होते? तर एककोशिकाय जीवामध्ये, जसं की प्लाझ्मोडियम आणि अमिबा जे आहे ते त्याच्यामध्ये ते बहुखंडन दिसून येते. परत याच्या संदर्भात हे प्लाझ्मोडियम काय आहे रिलेटेड आहे, नोट डाऊन करून घ्या, अलैंगिक प्रजनन वगैरे. परत न्यूरॉनच्या अंतिम टोकावरील मज्जातंतूच्या टोकाला काय म्हणतात? एक्सॉन टर्मिनल म्हणतात. हे काही महत्त्वाचे आहेत. परत कोणत्या पोषक तत्वाची अधिक मात्रा वनस्पतींना असते? फॉस्फरस. ही सगळी प्रश्न त्या ठिकाणी दिसून आलेली आहेत. हे अशा पद्धतीनं तयारी करा.
सायन्सचे खूप सारे लेक्चर्स टाकलेले आहेत, अगदी कमी आहेत बट त्याच्यामध्ये महत्त्वाची महत्त्वाचे प्रश्न टाकलेले आहेत, व्यवस्थित पाहून घ्या. परत ग्लुकोजचं रासायनिक सूत्र हे कमेंट करून द्या. परत मेटाबॉलिझम प्रक्रियेत काय समाविष्ट असते, तर कॅटाबॉलिझम आणि ॲनाबॉलिझम या दोघांपासून जे आहे ते मेटा चयापचन घडत असतं. परत रेस्पिरेटरी सिस्टम याच्यामध्ये परत बघा उत्सर्जन हा सुद्धा ॲज it is same. परत याच्यामध्ये आता फिजिक्स संदर्भात आला तर तुम्हाला सांगितलं होतं की मागच्या सेशनमध्ये न्यूटनच्या पहिल्या नियमावर प्रश्न आला होता, तर हा अशा पद्धतीनं आलेला होता. परत ध्वनीच्या प्रतिध्वनीचा हं उपयोग कशात होतो, तर स्टेथोस्कोप, परत मेगाफोन, परत आणि तुरीसारख्या उपकरणामध्ये, हे अशा पद्धतीनं आलेलं होतं. परत काय दिलं की अवतल आरशामध्ये वस्तू आणि तिची प्रतिमा कधी समान आकाराची असते, तर जेव्हा वस्तू वक्रता केंद्रावर ठेवली जाते. ओके. परत सर्किट आरेखामध्ये झिगझॅग रेषा कशाचे प्रतिनिधित्व करतात, रेजिस्टन्सचे करतात. परत परिपथामध्ये प्रतिरोधाचे कार्य वगैरे काय आहे, विद्युतधारेचा प्रवाह नियंत्रित करणे, हे अशा पद्धतीनं आहेत. परत द्रवाचं वगैरे वैशिष्ट्य वगैरे, द्रवाचं आयतन व्हॅल्यूम वगैरे असतं, निश्चित आकार वगैरे नसतो. ओके. परत काय दिलं की क्षरण हे कोणत्या प्रकारच्या रासायनिक अभिक्रियेचं उदाहरण आहे, तर हे ऑक्सिडेशन अभिक्रियेचं उदाहरण असलेली ही प्रक्रिया आहे. ओके, हे सगळं नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर परत बघा की खालीलपैकी कोणता धातू नसलेला गुणधर्म आहे, ते चार ऑप्शन दिलेलं होतं, तर याच्यामध्ये चमकहीन असणे हा गुणधर्म वगैरे आहे, तर तुम्हाला नोट डाऊन करायचा होता. परत सामान्यतः अधातू कसे असतात, चमकहीन असतात. परत धातू अधातूमधले जो काही फरक आहे तो नोट डाऊन करून घ्या. परत आजकाल इंधनाच्या रूपात वापरलं जाणारं मुख्य कार्बनिक संयुग हायड्रोकार्बन आहे. त्यासोबत पेट्रोल, डिझेल आणि एल पी जी हे कशाचे मिश्रण आहे, तर याच्यामध्ये जास्त प्रमाणात हायड्रोजन आणि किंवा त्यांचं मिश्रण त्या ठिकाणी आढळून येतं. परत नॅचरल गॅसचा मुख्य घटक कोणता, मिथेन आहे, हे सगळं नोट डाऊन करून घ्या. परत कोणत्या अभिक्रियेत इलेक्ट्रॉन गमावले जातात, तर ऑक्सिडेशन जेव्हा जेव्हा होतं तेव्हा इलेक्ट्रॉन गमावलं जातं. परत लोखंडाला गंजणे हे कशाचं उदाहरण आहे, क्षरण त्याला आपण म्हणतो. ओके. परत पाण्याला उकळणे हा रासायनिक बदल आहे की भौतिक बदल, भौतिक बदलमध्ये ते वळतं. परत पदार्थाची कोणती अवस्था निश्चित आयतन आणि निश्चित आकार ठरवते किंवा दर्शविते, तर घन अवस्थेमध्ये जेव्हा जेव्हा पदार्थ वगैरे असतं तर ते आयतन वगैरे जो आकार आहे तो त्या ठिकाणी दर्शविण्याचं काम करतं. त्यानंतर मॅथमॅटिकल आणि जे काही सामान्य ज्ञानाचे क्वेश्चन्स आहेत त्याच्यामध्ये बघा काय काय आले.
तर आर बी आयच्या नियमानुसार बचत खाते उघडण्यासाठी दहा वर्ष कमीत कमी वय असावं. परत सरासरी काढण्याचं सूत्र किंवा सरासरी वेग तुम्हाला विचारण्यात आलेला होता. परत आयाताचं क्षेत्रफळ वगैरे दिलेलं होतं की अठ्ठेचाळीस असेल तर एका कर्णाची जी काही लांबी आहे दहा सेंटीमीटर वगैरे, तर दुसरा कर्ण सेम ॲज it is, एकदम नॉर्मल लेवल. त्यासोबत हे वयासंदर्भात किंवा मतासंदर्भात आलं होतं, हे थोडं इग्नोर करा. हां, परत प्राईस आणि कन्झम्पशन उपभोग यांचं गुणोत्तर दिल्यास खर्च गुणोत्तर कसे काढाल, तर याच्यासाठी खर्च बरोबर किंमत डिवायडेड बाय उपभोग वगैरे ते दिलेलं होतं. परत सेबीचे सी ई ओ कोण असतात, अध्यक्ष आणि चेअरमॅन. परत अर्जुन पुरस्कार कोणत्या क्षेत्रासाठी किंवा दिला जातो. हां, डी आर डी ओचा फुल फॉर्म हे तुम्हाला सांगितलं होतं की Defence Research and Development Organisation हा त्याचा आहे. टाईम अँड वर्क हे प्रश्न वगैरे होते त्याच्या संदर्भात. परत हे सगळं झालेलं आहे. आर बी आयचे ध्येय वगैरे काय आहे, तर देशातील जी काही आर्थिक स्थिरता किंवा फायनान्शियल स्टेबिलिटी राखून ठेवणं. परत आयॉन कशाला म्हणतात, ज्या अणुवर ॲटम जो काही असतो ना विद्युत प्रभार इलेक्ट्रिक चार्ज असतो, ओके, त्याला आयन वगैरे म्हणतात. हे अशा पद्धतीनं होते प्रश्न. परत आता परत हा पहिली शिफ्ट म्हणा दुसरी शिफ्ट म्हणा त्याच्यामधले हे प्रश्न आहेत. आता बघा इथं बघा काय दिले की भारताच्या सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष अरविंद पनगडिया. परत सोळाव्या वित्त आयोगासंदर्भात काही आहेत ते नोट डाऊन करून घ्या. परत I P L दोन हजार पंचवीसमध्ये डावात सर्वाधिक वैयक्तिक धावसंख्या कोणत्या खेळाडूनं केलं, तर अभिषेक शर्मांनी केलेलं आहे एकशे एक्केचाळीस पंचावन्न चेंडूमध्ये. I P एलचं सुद्धा या ठिकाणी विचारण्यात येत आहे. ओके, परत काय दिलं की दिवाणी न्यायाधीश किंवा सिव्हिल जज पदासाठी किमान कायदेशीर प्रॅक्टिसचा अनुभव किती वर्षाचा अनिवार्य आहे, तर तीन वर्ष तुम्हाला अनुभव असणं आवश्यक आहे. तर न्यायालयीन व्यवस्थेवर सुद्धा या ठिकाणी प्रश्न तुम्हाला विचारण्यात येत आहेत. ओके, एकदम नॉर्मल. परत काय दिलं की वनजैवविविधता आणि हवामान सुरक सुधारणाच्या दोन हजार पंचवीसच्या क्रमवारीत प्रथम स्थान आंध्र प्रदेशला मिळालेलं आहे, हे नोट डाऊन करून घ्या. परत याच्यामध्ये बघा आंध्र प्रदेशचा स्कोअर वगैरे अडुसष्ट पॉईंट तीन आठ हे शंभरपैकी होतं. त्यासोबत आर बी आयचे नवे डेप्युटी गव्हर्नर म्हणून कोणाची नियुक्ती, श्रीश चंद्र मुर्मू यांची आहे. त्यासोबत जे व्हिडिओनुसार वगैरे किंवा आत्ता जे करंट आहेत ते आर बी आयचे गव्हर्नर वगैरे संजय मल्होत्रा आहेत. त्यानंतर आर बी आयमध्ये डेप्युटी गव्हर्नर चार असतात. परत भारताचा वरुण हा नौदल सराव कोणत्या देशासोबत आयोजित करण्यात आला, तर फ्रान्ससोबत हा जो आहे तो करण्यात आलेला आहे. हे सगळे प्रश्न तुम्ही नोट डाऊन करून घ्या. सातच पेजेस झालेले आहेत, अजून खूप मोठी पी डी एफ आहे. हां, हे व्यवस्थित पाहून घ्या. वायुसेना गरुड हा सराव फ्रान्स, परत त्याच्यामध्ये फ्रान्स शक्ती सराव कोणाशी? सेना. त्यासोबत डॅन ट्रॅक फेस्टिवलमध्ये दहा हजार मीटर धावण्याच्या शर्यतीत राष्ट्रीय विक्रम कोणी केला? गुलवीर सिंह, हे तुम्हाला सांगितलं होतं. त्यानंतर बॉक्सिंगमधील अर्जुन पुरस्कार दोन हजार पंचवीस चोवीस पंचवीसचा जो आहे तो स्वीटी बुरा यांना मिळालेला आहे. परत एकूण अर्जुन पुरस्कार चौतीस मिळालेत. परत अर्जुन पुरस्कारांची श्रेणीतील पुरस्कार संख्या वगैरे. परत जेंडर गॅप इंडेक्स किंवा जी जी आयमध्ये जो आहे तो प्रथम स्थान कोणत्या देशाला मिळालं? तर आईसलँडला जे आहे ते त्या ठिकाणी मिळालेलं आहे. ओके, परत आईसलँडने सलग किती वर्षापासून हे जे आहे ते सोळा सोळा वर्ष जे आहे ते कायम पहिलं स्थान राखलेलं आहे. परत भारताचा रँक किती आहे? एकशे एकतीसावा एकशे अठ्ठेचाळीस देशांमध्ये. परत बघा, हे अशा पद्धतीनं हे सगळी प्रश्न जी जी आय संदर्भात काढून दिलेली आहेत, पाहून घ्या. काही डाऊट असतील तर कमेंट करू शकता. परत काय दिलं की दोन हजार पंचवीसच्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या समारोहात गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड कोणत्या देशानं स्थापित केलं? तर भारत. ओके, त्याच्यामध्ये बघा परत आंतरराष्ट्रीय योगची थीम वगैरे yoga for one earth one health अशा पद्धतीनं होती ती थीम वगैरे. ओके, परत याच्यामध्ये पाहून घ्या, हे अशा पद्धतीचे प्रश्न वगैरे आहेत. फार मोठी पी डी एफ आहे. हा पार्ट याच्यामध्ये सर्व कव्हरअप करून घेऊयात. हां, हे सगळे प्रश्न काही आलेले, काही येतील, रिलेटेड वगैरे आहेत. परत त्याच्यानंतर फॉर्मिक ॲसिड हे तुम्हाला सांगितलं होतं. फॉर्मिक ॲसिडचं सूत्र वगैरे पाहून घ्या, H C double O H हे तुम्हाला ऑलरेडी सांगितलं होतं. परत याच्यामध्ये फॉर्मिकचं इथपर्यंत आहे ते सर्व रिलेटेड कव्हर करून घ्या. त्यासोबत कार्बनिक संयुगे ज्यामध्ये हायड्रोजन स काय म्हटले कार्बन आणि हायड्रोजनचं बंध उपस्थित असतो त्यांना जे आहे ते कार्बनिक संयुगे म्हणून ओळखलं जातं. ओके, परत सोडियम कार्बोनेट हे कोणत्या धातूचं लवण आहे? तर एन ए सोडियम वगैरे. त्यानंतर न्यूटनच्या दुसऱ्या नियमानुसार त्वरण काढण्याचं सूत्र ॲज it is हे तुम्हाला सांगितलं होतं. ओके, परत झाडांना किंवा झाडाच्या भागांना पिवळा, नारंगी किंवा लाल रंग देण्याचं वर्णक कोणतं आहे? तर क्रोमोप्लास्ट. अगोदर विचारलं होतं की टोमॅटोचं रंग, आता झाडांच्या भागांना पिवळा आणि नारंगी म्हटलंय. ओके, हे अशा पद्धतीनं तुम्हाला प्रश्न विचारण्यात येत आहेत. परत इथं जर बघितलं तर काही असं दिलेलं आहे त्यांनी त्याच्यामध्ये की एफ is equal to समजा फोर्स जो आहे तो वीस न्यूटन आहे आणि बल आणि जे M is equal to mass चार के जी वस्तुमान असलेल्या वस्तूवर किती सेकंद किती वेळासाठी बल लावले होते? तर पाच सेकंदासाठी. हे अशा पद्धतीनं दिलेलं आहे. हे नोट डाऊन करून घ्या किंवा लिहून घ्या जमलं तर. हे सगळे काय म्हणतात सूत्र वगैरे आहेत बरं, हे तुम्हाला परीक्षेला नक्कीच उपयोगी पडतील. परत जे आहे ते याच्यामध्ये बघितलं तर जो ऑस्ट्रेलियन ओपन दोन हजार पंचवीसचा महिला एकेरीचा किताब मेडिसन कीज यांनी जिंकला आहे, याच्या संदर्भात काही प्रश्न आहेत, ते नोट डाऊन करून घ्या. परत एस बी आयच्या दोन हजार चोवीसच्या अहवालानुसार आर्थिक वर्ष दोन हजार चोवीसमध्ये भारताचा शहरी गरिबी दर किती टक्के राहिला? तर चार पॉईंट नऊ टक्के हा होता. हे काही प्रश्न आलेले हे आहेत. ओके, हे सर्व नोट डाऊन करून घ्या. परत याच्यामध्ये ॲथलेटिक्ससाठी जो अर्जुन पुरस्कार दोन हजार चोवीस वगैरे पंचवीस कोणाला सन्मानित करण्यात आला? तर ज्योती याराजी आणि अनुराणी या दोघांना मिळालेला आहे. परत नेवा प्लॅटफॉर्मचं उद्घाटन कोणत्या केंद्रशासित प्रदेशाच्या विधानसभेसाठी करण्यात आलं? तर पद्दुचेरी. हे सगळं नेवाचं वगैरे याचं अर्थ वगैरे बघायला गेलं तर नॅशनल ई विधान ॲप्लिकेशन हे त्याचा अर्थ आहे. ओके, परत हा एवढा मोठा व्हिडिओ बनवतोय, त्याचा तुम्ही जर फायदा घेत असाल तर नक्की मला कळवा. अजून मी तुम्हाला अर्ध्या अर्ध्या तासाचे लेक्चर अपलोड करून देईल करंट अफेअरचे, त्यानंतर परत त्याच्यामध्ये सायन्सचे, कारण का खूप मटेरियल आहे ज्यातून खूप सारे प्रश्न परीक्षेला विचारण्यात येत आहेत. त्यामुळं आत्ता परीक्षेच्या समोर समोर तरी दुर्लक्ष नका करू, जेवढं जास्त होईल तेवढं अभ्यास करा. ओके, परत काय दिलं की विक्रम तीन हजार दोनशे एक मायक्रो प्रोसेसर किती बीटचा आहे, हे विक्रम संदर्भात आहे. ओके, परत भारतातील पहिली विस्टाडोम जंगल सफारी ट्रेन कोणत्या राज्यानं सुरू केली? परत तीन नॅनोमीटर चिप डिझाईन केंद्राचं उद्घाटन अश्विनी वैष्णव वैष्णव हे कोण आहेत? रेल्वेचे मंत्री आहेत, लक्षात ठेवा सध्याचे. परत याच्यामध्ये किती भूकंप नोंदविले गेले बघा, नोव्हेंबर चोवीसपासून फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत भारतात एकशे एकोणसत्तर भूकंप नोंदविले गेलेले आहेत. परत आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनुसार दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये भारताचा जी डी पी जो आहे तो अंदाज सांगितलं आहे हा असा आहे. परत याच्यामध्ये पाहून घ्या, हे सगळे प्रश्न नोट डाऊन करून घ्या जमलं तर. ओके, परत काय दिलं की राष्ट्रीय हरित मिशन कशासाठी आहे, परत मायक्रो प्रोसेसर सोळा बीटचा पाहून घ्या. I am एफचा अर्थ इंटरनॅशनल मॉनिटरी फंड वगैरे. त्यानंतर परत चिप डिझाईनच्या केंद्राची स्थापना परत Renesas electronics India private limited यांनी केलेली आहे, R E E P. Okay, परत चागोसा द्वीपसमूहावर ब्रिटनचे कोणाची सार्वभौमता मान्य केली? मॉरिशियसची. परत नेवाचा उद्देश विचारले, परत नेवा लागू करणारा कितवा, नेवावर थोडं लक्ष द्या. परत आता याच्यामध्ये बघा विज्ञानाचे कसे होते की कोणत्या रोपाला मुळांच्या माध्यमातून उगवले जाऊ शकते? शकरकंद. ओके. परत हायड्रोकार्बनचं ऑक्सिजनसोबत संपूर्ण दहन झाल्यास अंतिम उत्पादने काय मिळतात? तर कार्बन डायऑक्साईड आणि पाणी हे त्या ठिकाणी मिळतात. म्हणजे दहन वगैरे म्हणल्यापेक्षा जळलं वगैरे पूर्णपणे तर ते त्या ठिकाणी हे शिल्लक राहतील. परत पाण्यामध्ये हायड्रोजन आणि ऑक्सिजनचं द्रव्यमान प्रमाण किती असतं? बघा, मास रेशो पाण्यामध्ये हायड्रोजनचं एक असतात आणि ऑक्सिजनचे आठ असतात. नोट डाऊन करून घ्या. परत अमोनियामध्ये नायट्रोजन आणि हायड्रोजनचं हे अशा पद्धतीनं आहे, हे काही दिलेत, नोट डाऊन करून घ्या. परत ऊर्जा काढण्यासाठी जूलचा तापमान नियम काय आहे हे नोट डाऊन करून घ्या. परत फ्लेमिंगच्या उजव्या हातानुसार अंगठा कशाची दिशा दर्शवितो? वाहकाची गती. त्यानंतर हे सगळं थोडं फ्लेमिंगचा उजव्या हाताचा नियम आहे. परत ऑर्किमिडीजचा सिद्धांत तुम्हाला सांगितलं होतं. परत अम्ल आणि अम्लारी या दोघांच्या रासायनिक अभिक्रियेला उदासीनीकरण अभिक्रिया म्हणतात. परत उदासीनीकरण अभिक्रियेमध्ये अंतिम उत्पादने काय तयार होतात? तर हे सगळं तयार होतं. परत प्रत्येक ठिकाणी स्थिर राहतं वगैरे वस्तुमान. त्यासोबत हे सगळे आहेत, नोट डाऊन करून घ्या. काही डाऊट असतील कमेंट करून द्या, परत परत सांगतोय. आणि याची पी डी एफ वगैरे जर हवी असेल ना तर व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम टेलिग्राम जॉईन करून घ्या. व्हॉट्सअपला नका एस एम एस करू, हां थोडं व्हॉट्सअपवरती, हां ओके. हे अशा पद्धतीचे हे सगळे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड करून दिलेले आहेत. आशा करतो याचा परिपूर्ण फायदा तुम्हाला या ठिकाणी नक्कीच होईल येणाऱ्या परीक्षेमध्ये. ऑदरसुद्धा परीक्षेमध्ये हे तुम्हाला उपयोगी पडतील. बाकी भेटेन पुढच्या भागामध्ये. सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. पाहता आपला आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.